लिंबे वडगाव दलित वस्ती ते मंठा संपर्क तुटल्यामुळे दळणवळण ठप्प, जिल्हाधिकारी यांना संवेदनशीलता दाखवावी. तलावाचे पाणी मंठा तालुक्यातील लिंबे वडगाव दलित वस्तीच्या घरात शिरण्याची शक्यता. मंठा तालुक्यातील लिंबे वडगाव दलित वस्ती ते मंठा जाणाऱ्या रस्त्याच्या पाटोदा साठवण तलावातील पाणी पातळी वाढल्यामुळे संपर्क तुटला असून रस्ता करण्याची मागणी जिल्हाधिकारी त्यांच्याकडे करण्यात आली आहे. पाटोदा साठवण तलावामुळे तलावामुळे तलावाची पाणी पातळी वाढल्याने दलित वस्तीच्या घरात पाणी शिरण्याची भीती निर्माण झाली आहे. वस्तीतील विद्यार्थी व नागरिकांना हॉस्पिटलसाठी पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. तातडीने सदरील वस्तीचे दळणवळण सुरळीत करण्यात यावे. जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून संवेदनशीलता दाखवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके अँड अशोक खरात, अजित जाधव, रामेश्वर महाजन, विजय जाधव, सतीश ढोंबे, दीपक जाधव, गजानन होळकर, बालू विभुते, रोहिदास सदावर्ते, गोदम गौतम मगर, सुनील मगर यांच्यासह स्वाक्षऱ्या आहेत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी नामदेव मंडपे, जालना.
मंठा तालुक्यातील पाटोदा साठवण तलावाच्या पाण्यामुळं लिंबे वडगाव या ठिकाणच्या वस दलित वस्तीला अशा प्रकारची अडचण निर्माण झालेली आहे की त्या ठिकाणी म्हणजे अक्षरशः पाण्यामधून प्रत्येकाला समजा रुग्णाला, शाळेतल्या विद्यार्थ्यांना किंवा जे काही दळण दळणवळण आहे ते पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये जिल्हा प्रशासन कुठलीही दखल घेत नसल्यामुळं येणाऱ्या एकोणतीस तारखेला गावकऱ्यांच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रचंड असं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर केल्या जाणार आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे की एकोणतीस तारखेपर्यंत कुठंतरी संवेदनशीलता असेल तर त्यांनी ही दखल घ्यावी.